काय नेमकी प्रणाली आणि त्याचा काय फायदा होणार आहे?
अ, आपण आज kalyan dombivli महानगरपालिका या अंतर्गत माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांच्या निर्देशाप्रमाणे दीडशे दिवशीचा जे सुधारणा कार्यक्रम आहे त्या अंतर्गत ई गव्हर्नन्स आणि ईज ऑफ डुईंग बिझनेस करण्याकरिता के डी स्विफ्ट म्हणजे Kalyan Dombivli single window integrated facilitation tool अशी एक प्रणाली विकसित केलेली आहे. याच्यामध्ये आपण बिल्डिंग परमिशन मॅनेजमेंट सिस्टम याला विविध प्रकारची एन ओ सीज जे लागतात त्याला एकच प्लॅटफॉर्मवर आणून, उदाहरण स्वरूपात fire N O C, tax N O C, water N O C, garden N O C, drainage N O C हे सगळी गोष्टी विविध ठिकाणी न भेटता एकच ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरून इंटिग्रेटेड पद्धतीने नागरिकांना आणि विकासकांना कसे भेटेल याकरिता ही प्रणाली विकसित केलेली आहे. यामुळे, अ, विकासकांना आणि नागरिकांना घरी बसून अप्लाय करता येईल आणि विशिष्ट कालावधीमध्ये एस ओ पी प्रमाणे, अ, आपण हे सगळे एन ओ सीज आणि परमिशन्स, अ, या ठिकाणी या प्रणालीवरून देणार आहोत. यामुळे जलद गतीने आपले शहरचा विकास होईल, विकासकांना आणि नागरिकांना, अ, काही धावपळ करण्याची गरज नाही आणि त्याचबरोबर पारदर्शकता आणि अकाउंटेबिलिटी आपले के डी एम सीच्या कार्यामध्ये येणार आहे. याच्यामध्ये आपण डिजिटल इंडियामार्फत, अ, डिजिटल पेमेंट सिस्टम्सलाही इंटिग्रेट करून ठेवलेलं आहे, अ, म्हणून ऑनलाईन पेमेंट्स याच्यामध्ये करता येईल आणि त्याचबरोबर प्रत्येक जे सर्टिफिकेट निघणार ते ब्लॉक चेन मार्फत ऑथेंटिकेटेड असणार, म्हणून फोर्जरी ऑफ डॉक्युमेंट्स पण या ठिकाणी करण्याची शक्यता राहणार नाही. अ, म्हणून, अ, के डी स्विफ्टचा वापर नागरिकांनी आणि विकासकांनी जास्तीत जास्त करावा असा मी या ठिकाणी आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता उदाहरण स्वरूपात एखादा, अ, हॉस्पिटल आहे ज्याला फायरची एन ओ सी करायचे, तर या प्रणालीवर डायरेक्टली, अ, त्यांना जाऊन अप्लाय करून फायर एन ओ सी घेता येईल किंवा टॅक्स एन ओ सी नागरिकांना पाहिजे असतील तर याच्यावर टॅक्स एन ओ सी ही आपल्याला भेटू शकते. काही ड्रेनेजची एन ओ सी किंवा ट्री कटिंगची आपल्याला एन ओ सी काही नागरिकांना लागत असतील तर अगोदर जे अप्लाय ऑफलाईन करत होते कार्यालयामध्ये येऊन तिथे न करता आता डायरेक्टली या प्रणालीवरून त्यांना अप्लाय करता येईल आणि विशिष्ट कालावधीमध्ये आपण ते एन ओ सीज त्यांना उपलब्ध करून देऊ.
सर.